कोकणात. तुमचा येडा इतका लांब जातो, एका सोयऱ्याचा एका नोंदीचा थेट मुंबई. मुंबईतून परत तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात वळून येता, तुमचे सोयरे तिकडे पसरलेले. तिकडून तुमचं बेट परत पुढं लांब होतंय मराठवाडा. निघालेच परत तुम्ही विदर्भात, विदर्भातून खानदेशात. मग तुमच्या एका नोंदीने सगळ्या महाराष्ट्राला येडा आणलं. आणि 54 लाख नोंदीवाल्यांच्या जर सगळ्या सोयऱ्यांना गणपतीतल्या द्यायचं म्हणलं, त्याची नोंद सापडली नाही त्याला कोणाच्या आधारावर? त्याची नोंद सापडली त्याच्या आधारावर. एक तरी मराठा खाली राहील का? झालं ना सर सगळं झालं का नाही झालं? खाली कुणी राहिलंच नाही. त्यांनी उलट केलं थोडं. एवढंच सांगतो ना, आता मला लय थंडी वाजायला लागली. 54 लाख प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला द्या. दोन. आणि तिसरा मुद्दा, सगळ्या सोयऱ्यांचा उठहुकूम अध्यादेश काढा. त्यांनी अगोदर चळवळ सुरू केली अध्यादेश काढायची सगळ्या सोयऱ्यांची. अरे म्हणलं तुम्ही सात सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढता, पण त्यांनी प्रमाणपत्र घ्यायचं कोणाला? मग बसली. 54 लाख लोकांना जर अगोदर पत्र दिले तरच त्याचा सगळ्या सोयऱ्यांना फायदा होईल ना. बागायती एखादी शेती करायचं म्हणजे आधी येर खांदा लागा ना, का आधीच मोटर आणून ठेवतो मग काय टाकतो ढेकळात माती तिथं. तो आधीच अध्यादेश काढायला म्हणलं, तिला लाडात आलं माझ्याकडे. त्याला वाटलं सगळ्या सोयऱ्याचं काम झालं म्हणजे हे उठणार आंदोलनातून. मी जवळ येऊन गेलो, त्याला वाचिलं पिचिलं, म्हणलं अध्यादेश काढायला लागलंय खरं आहे, सगळ्या सोयऱ्यांचं आहे हे बी खरं आहे, त्याच्याबद्दल तुमचं स्वागत. पण ह्या सगळ्या सोयऱ्यांनी ही कागद घेऊन जायचं कोणाकडे? त्याच्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं तरच आहे ना त्याच्याकडे देऊ की तुमचं मिळालं, आता मी तुमचा सोयरा आहे, द्या मला शपथपत्र करून. बरोबर ना? आता त्या 54 लाख लोकांनाच येऊन दिलं तर ते कागद काही नाही टकुरावर घेऊन येणार का? गेले माघारी. 54 लाख नोंदी आणि परिवाराला दिल्याशिवाय आपण या अध्यादेशाला हात नाही लावू शकत, स्पष्ट सांगितलं. कारण मी माझ्या मराठ्यांची फसवणूक नाही करू शकत. नसता ते आंदोलन करून तरी काय उपयोग. म्हणून आता त्यांनी पुन्हा चळवळ सुरू केली. 2-3 दिवसात असे तुटून पडले, सगळे अधिकारी पळले. ते अधिकारी झोपत आहेत खुर्च्यावर जाऊन तिकडे बहुतेक. त्यांच्या शनिवार रविवारच्या सुट्ट्या रद्द केल्या. ते बी कचा कशा देत असेल सरकारला, शनिवार रविवार सुद्धा सोडीनात म्हणत असतील. आता कसं काय प्रमाणपत्र सापडायला लागले, आता कशी वाटप सुरू झाली? आणि मग आम्हाला मुंबईची हौस होती का? तुम्ही आधीच हे केलं असतं तर. म्हणजे ते वेळ पाहिजे. वेळ किती देतो रे? वेळ पाहिजे काय तुला? 7 महिने काय दिलता मग?
7 महिने वेळ दिला, एक दोन दिवस नाही. मग थांबतच नाही. तेव्हा ते म्हणतात, मग हा ते तसं खोटं बोलत म्हणून आम्ही त्याच्याकडे जात नाही. मंत्री म्हणते, मी खरं बोलतो, मी चूक नाही करत. मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे. हे आंदोलन तुमच्याशी संबंध मेंटेन करायला नाही केलं. माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून आंदोलन उभं केलं. तुमच्याशी नाही बोलू शकत नाही आणि मला काय देणं घेणं नाही तुमच्याशी. तुम्ही मला शत्रू मानायला लागलात हेही मला माहिती. आणि मी तरी कुठं मरायला भेटतोय? मी जर माझ्या मराठा समाजाला न्याय मिळावा, माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण व्हावं म्हणून जर आरक्षण मागत असलं आणि तुम्ही जर मला शत्रू मानत असाल तर मी तुम्हाला मोजी सुद्धा नाही, गिणणार सुद्धा नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, कारण माझ्या जातीपेक्षा मला मोठं कोणी नाही. मला हेच पद खूप मोठं झालं. मला कोणाच्या पदाची गरज नाही. माझा समाज हाच माझा दैवत म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिला. हेच पद माझ्यासाठी खूप मोठं आहे. मला नाही गरज तुमची. आणि मी मरायला भेतोय कुठं तुम्हाला? आणि मला मारणं एवढं सोपं आहे का तुम्हाला? मला जर तुम्ही मारायला गेला तर राज्यात तुम्ही कुठं राहता तुम्हालाच माहित नाही. आणि आग्यामुळे सोपं नाही, एकदा जर पेंडीत घुसलं तर बाहेरच निघत नाही मराठ्याचं. तुमचा कार्यक्रम करूनच माघारी फिरत, कारण ही जात साधी सोपी नाही. हिने चांगल्या चांगल्याच पुढे बसलेलं आहे. तर तुम्ही कोणीच नाही. तुम्हाला तर 5 वर्षातून एकदा बसायला लागतंय तिथं. मराठ्यांनी जर मनावर घेतलं ना तर आयुष्यभर तुमचा राजकीय सुपडा साफच केला म्हणून समजायचा मराठ्यांनी. आयुष्यभर तुम्हाला गुलाल लागू देणार नाही. मराठ्यांच्या आमच्या हक्काचं आरक्षण द्या यासाठी लढाई. माय बापा हो, मुंबईकडे तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळावर निघालो. तुमच्या आशीर्वादाची आता गरज आहे आणि तुमच्या पाठबळाची सुद्धा आम्हाला गरज आहे आता. आता पाठीवरचा हात काढू नका. एकदा हे आरक्षण मिळेपर्यंत जाणारे मुलं हे तुमचे आहेत. कोणीही म्हणत नाही तर आल्याला मला थंडी वाजली. पोरं 3 दिवस झाले गाड्यातून प्रवास करते. कोणी म्हणत सुद्धा नाही कोणत्या टायमाला जेवण मिळालं किंवा कोणत्या टायमाला नाही मिळालं. कोणी म्हणत सुद्धा नाही की आम्हाला आंघोळीला पाणी मिळालं का नाही मिळालं. प्रत्येक जण वेदना सहन करतोय, पण मुंबईच्या दिशेनं निघाला. प्रत्येकाचा एकच ध्येय, आता मुंबई गाठायचे आणि मराठ्यांना आरक्षण द्यायचं. कोणाला किती त्या गाडीत थंडी वाजली कोणी विचार करायला तयार नाही. कोणाला 2 दिवसापासून आंघोळ नाही कोणी विचार करायला तयार नाही. प्रत्येक जण एकच डोळे लावून बसलाय मुंबईकडे जाण्याचे. म्हणून तुम्हाला इकडं पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती, मुंबईला गेलेल्या लेकराच्या पाठीशी उभा राहा.
त्याला ताकदीनं पाठबळ द्या, मागे हटू नका. आता ते पोर हटणार नाहीये. ते मुंबईच्या दिशेने निघालेत म्हणजे सगळ्या तयारीने निघाले. ते कधीच म्हणणार नाहीत की माझा मायबाप मराठा समाज माझ्या पाठीशी नव्हता. तुम्ही जर ताकदीनं महाराष्ट्रभरातून मराठा समाज उभा राहिला तर तुमचं ऋण येणाऱ्या पुढच्या पिढ्या आणि त्यातील मराठा समाज कधीच विसरणार नाही. म्हणून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. आपला शेवटचा लढा आहे. ही अंतिम लढाई आणि आरपारची लढाई, हा शेवटचा लढा. पुन्हा आरक्षणासाठी लढा नाही उभा करायचा. जाता जाता तुम्हाला पुन्हा एक शब्द देतो, माझा जीव जरी गेला, सरकारने छाताडावर गोळ्या जरी घातल्या तरी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही. शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
आभार मानतील सरपंच व कारेगाव.